नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की टर्म इंश्योरेंस म्हणजे काय, टर्म इंश्योरेंस कशासाठी घेतला जातो, टर्म इन्शुरन्सचे वैशिष्ट्ये काय आहेत व टर्म इंश्योरेंस आजची गरज का असणार आहे. तर याबाबत आपण संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे बघूयात. त्याआधी आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला प्रेस करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर मित्रांनो, टर्म इंश्योरेंस म्हणजे काय? तर आता टर्म इंश्योरेंस हा विमा प्रकार आहे जो केवळ विमाधारकाच्या मृत्यूसाठी वित्तीय सुरक्षा प्रदान करतो. हा विमा विशिष्ट कालावधीसाठी टर्म घेतला जातो. जर त्या कालावधीत विमाधारकाचा मृत्यू झाला तर नॉमिनीला निश्चित रक्कम सम इन्शुअर्डच्या माध्यमातून मिळते. मात्र जर टर्म पूर्ण झाल्यावर विमाधारक जिवंत असेल तर काहीच परतवाड मिळत नाही. त्याचबरोबर टर्म इन्शुरन्सच्या वैशिष्ट्य या ठिकाणी आपण बघूयात. जसे की टर्म इन्शुरन्समध्ये प्रीमियम तुलनेत खूप कमी. टर्म इन्शुरन्स जर आपण काढतोय तर तो अन्य इन्शुरन्सपैकी त्याचा प्रीमियम खूप कमी असतो, कारण यामध्ये केवळ मृत्यूसाठी विमा संरक्षण दिले जातं. कमी प्रीमियममध्ये मोठ्या रकमेचं कव्हर सम इन्शुअर्डच्या माध्यमातून आपल्याला मिळते, जे तुमच्या कुटुंबासाठी भविष्यासाठी उपयुक्त ठरते. त्याचबरोबर प्रीमियमवर आणि मृत्यूसोबत मिळणाऱ्या रकमेवर भारतीय आयकर कायद्यानुसार एटी सी आणि टेन टेन डी अंतर्गत कर सवलतसुद्धा मिळते. टर्म इन्शुरन्स प्लॅनमध्ये अपघाती मृत्यू कव्हर, ग गंभीर आजार कव्हर, अपंगत्व कव्हर अशा अतिरिक्त फायदे आपल्याला जोडता येतात. त्याचबरोबर या ठिकाणी टर्म इन्शुरन्स घेण्याचे फायदे काय असणार आहे तर तर या ठिकाणी आपण बघू शकतो की टर्म इन्शुरन्सचे जे फायदे आहेत ते विमाधारकाच्या मृत्यूनंतर कुटुंबाला मोठी रक्कम मिळते, जी त्यांच्या गरजासाठी उपयुक्त पडते. त्याचबरोबर मोठ्या कर्जाची भरपाई करण्यासाठी उपयुक्त ठरते. तुमचं वय जर कमी असेल आणि कमी वयामध्ये तुम्ही जर प्रीमियम घेताय तर खूप कमी या ठिकाणी प्रीमियम येते आणि मोठा कव्हर त्या ठिकाणी तुम्हाला मिळतो. या ठिकाणी टर्म इन्शुरन्स कोणी घेतला पाहिजे तर टर्म इन्शुरन्स आर्थिक जबाबदाऱ्या असलेल्या व्यक्तीने घेतले पाहिजे किंवा कुटुंबाचे कमावते सदस्य असेल त्यांना घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जर तुम्हाला टर्म इन्शुरन्ससाठी एखाद्या चांगल्या कंपनीची निवड करायची असेल तर प्लॅनची तुलना करून योग्य पर्याय निवडा. जो तुम्हाला पॉलिसी बाजाराच्या अनुसरून तुम्ही तिथे जाऊन निवड करू शकता. तिथे एकावन्न हजारपैकी अधिक टर्म इन्शुरन्स दिले गेलेत. तिथे जाऊन तुम्ही कुठल्याही तुमच्या वयाच्या अनुसरून आणि तुमच्या गरजेच्या अनुसरून तुम्ही कुठलाही एक टर्म इन्शुरन्स निवडून घेऊ शकता. तुमच्या गरजेप्रमाणे व तुमच्या वयाप्रमाणे तुम्ही तुमचा टर्म इन्शुरन्स चूज करा आणि तिथून तुम्ही परचेस करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.